राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निकृष्ट कामामुळे दुर्घटना घडली म्हणून सकल शिवप्रेमी नागरिकांनी निषेध नोंदवत संबंधित मूर्तिकार आणि इतर अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी होऊन फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी शिवप्रेमी नागरिकांकडून दिनांक 28 ऑगस्ट रोजी जिंतूर तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनानिमित्त नौदल विभागाकडून राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्यात आला होता. या पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. हा पुतळा शिवप्रेमींसाठी आकर्षणाचा ठरला, परंतु 8 महिन्यांतच पुतळा कोसळला. ही दुर्दैवी बाब असून या घटनेचा शिवप्रेमी नागरिकांकडून तीव्र निषेध करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज हे MAHARASHTRA ची अस्मिता आहेत. या घटनेमुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान झालाय. त्यामुळे निकृष्ट काम करणाऱ्या मूर्तिकार आणि संबंधित विभागाने जे निकृष्ट दर्जाचे काम केले आणि शिवप्रेमी नागरिकांच्या अस्मितेला धक्का दिलाय, त्यामुळे त्यांची उच्चस्तरीय समितीकडून चौकशी करून गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करण्यात आली. अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील निवेदनात देण्यात आलाय. या निवेदनावर जिंतूर सकल शिवप्रेमी नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
घटनेचा निषेधार्थ जिंतूरमध्ये आज सगळे शिवप्रेमींनी माननीय तहसीलदारांना निवेदन दिलंय व सरकारला तहसीलदारमार्फत विनंती केली की या घटनेचे जे कोण दोषी असतील त्यांच्यावर लवकरात लवकर SIT कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे नोंद करावे व त्यांना जेलमध्ये टाकावं. मला एक सांगायचं या निमित्तानं की ज्यावेळेस पंतप्रधानांनी डिसेंबरमध्ये या पुतळ्याचं अनावरण केलं, त्याच वेळेस जर हा पुतळा त्यांच्या अंगावर तिथल्या CMच्या अंगावर पडला असता त्याचे दुष्परिणाम किती भारताला भोगावे लागले असते. आताच अशा काही घटना घडत चालल्या, आता या घटनेतून सरकारने बोध घ्यावा व घाई गडबडीत कुठेही कोण्याही महापुरुषांच्या पुतळ्यांच्या अनावर करू नये एवढीच विनंती आहे.
शिवप्रेमी जिंतूर शहराच्या वतीने, तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी राजकोट येथे घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. तर मला या ठिकाणी कुणालाही रोष द्यायचा नाही, कुणाला बोलायचं नाही. मला फक्त एक गोष्ट सांगायची आहे, एका मराठा समाजाचं नेतृत्व करणारा माणूस मनोज जरांगे, त्याच्या मागं त्याचा बोलवता धनी कोण आहे हे तपासण्यासाठी सरकारने SIT तपास केली लावली होती. 8 महिन्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो कसा, माझा पहिला प्रश्न आहे. त्याच्या मागं कोण आहेत, त्याने ज्याने कामं केले गुत्तेदारी, ते कॉन्ट्रॅक्टर, त्याला ते खरंच ते मेटल वापरला का, त्या पद्धतीने ते काम झालं का, आणि हे काम इतक्या लवकर कसं पूर्ण केलं, याच्यासाठी एक SIT लावा ना. आज फक्त शिवाजी महाराजांचा अपमान नसून शिवाजी महाराज हे आमचे MAHARASHTRA चं आराध्य दैवत आहे. आमचं अस्तित्व, आमची ओळख सगळी शिवाजी महाराजांपासून सुरुवात होती. हा संबंध MAHARASHTRA चा अपमान आहे, MAHARASHTRAतल्या 12 कोटी जनतेचा अपमान आहे. मी या ठिकाणी समस्त शिवप्रेमीच्या वतीने सरकारला विनंती करतो की जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, पण तुम्ही कारवाई अंधारात करू नका, SIT करा, सगळ्या समोर येऊ द्या, कळू द्या कोण आहेत त्याच्या मागं. तर धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज चाऊस, NTV news Marathi, Jintur, Parbhani.